Snowy ची फर्स्ट ट्रेन राईड.
बापरे, एक्साइटिंग होणार आहे.
हा, एक्साइटिंग होणार आहे.
एक्साइटिंग होणार आहे.
Okay, hello everyone and welcome back to channel priyankaprakash. After very long time हातात कॅमेरा घेऊन असं व्लॉगिंग करतोय, कारण की वेळच भेटत नव्हता. पण आज काहीतरी स्पेशल आहे. इकडे चालली आहे पॅकिंग आणि इकडे आहे आमची cute snowy. Snow, hi Snow, आपण कुठे चाललो? ए स्नो, तू बोलली होती आता, प्लीज असा पोपट नको करू.
तुला माहिती आहे? सांग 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 सांग.
आपण कुठे चाललो? आपण कुठे चाललो?
Ahmedabad.
हा, Snowy ची फर्स्ट ट्रेन राईड. ती अहमदाबाद बोलून घेते. ती जेव्हा पहिल्यांदा अहमदाबाद बोलली ना, मी आणि पियू एकदम चक्रावून गेलो.
शॉक शॉक एकदम.
एक्साइटिंग होणार आहे.
तू कस काय एवढं सगळं, तुला शब्द कस काय येतो हा?
नाही, एक्साइटिंग होणार आहे.
एक्साइटिंग होणार आहे.
एक्साइटिंग होणार आहे. ऐका, ऐकलं का?
चांगल्या स्कूलमध्ये टाकण्याचा फायदा.
एक्साइटिंग होणार आहे. चांगल्या स्कूलमध्ये टाकण्याचा फायदा आहे.
आम्ही इंग्लिश बोलत नाही.
एक्साइटिंग कधी, बापरे. स्नो, तुझी बॅग दाखव मम्माना. अच्छा, मला ऍक्च्युली व्लॉग स्टार्टलाच आम्ही ते हिने बॅग भरली आणि मला इतकं तिचं सिस्टमॅटिक वाटलं. हे बघा, ही Snowy ची बॅग आहे स्पेशल, फक्त Snowy ची. आणि तुम्ही आता बघा, तुम्ही तिचं मॅनेजमेंट बघा. हा मॅडम, ओव्हर टू you. कसं काय केलंय तुम्ही हे जरा समजा थोडं. तुमचं लोक विचारत राहतात की काय आहे, कसं करते पियू तू, कसं करते ट्रॅव्हलिंग करताना पॅकिंग. हे बघा तिचं, बघा सिस्टम बघा, 3 बॅग, ती एक छोटा पाऊच, इथं सगळं सगळं.
सांगते सांगते, डिटेलमध्ये सांगते.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय आहे असं?
तर जेव्हा पण मी पॅकिंग चालू करते, first thing that I do is pack the small bag.
Small bags,
Okay, हे माझ्या आईने मला शिकवलेलं आहे and I follow that diligent. अजून थोडं Systematic केलंय मी माझ्या पद्धतीने.
very good.
So bag number 1 consist of, आता मुलगी झाल्यापासून सगळ्यात ही बॅग वाढली आहे, कोम्स, बोज, हेअर टाईज सगळं एकाच ह्याच्यात.
हे Snowy चं आहे का सगळं?
हे माझं आणि Snowy चं आणि तुझं पण.
कम माझं काय आहे?
सो बेसिकली कोंब.
अच्छा,
सो कोमचं सेक्शन जर कोणाला उचलायचं असेल, कोंब, हेअर टाय वगैरे, तर ही छोटी बॅग उचलायची.
छोट. ओके,
नेक्स्ट is G bag सगळ्यात चांगल्या क्वालिटीची असते, <laughs> त्याच्यात सगळ्या औषधी, मास्क असो, तुमचं ORS असो, Snowy च्या औषधी, आमच्या औषधी, विक्स, जे काही लागणार आहे, एव्हरीथिंग is here.
हा Snowy चा रेग्युलर
सगळ्या जेनरिक मेडिसिन तर तुम्हाला कोणत्याही सिटीमध्ये जाऊन जनरल स्टोअरमध्ये इझिली मिळतील, बट मी नेहमी कॅरी करायला प्रिफर करते.
लागतीलच, ज्या कॅरी करायला पण पाहिजे आणि इन जनरल ट्रॅव्हलमध्ये.
हा, सो ह्या झाल्या दोन बॅग. त्याच्यानंतर ही बॅग येते, which is all about toiletries आणि क्रीम्स आणि मॉइश्चरायझर्स आणि sanitary pads and what not, shampoo, conditioner, everything.
हा, Snowy चं आणि पिऊचं सनस्क्रीन.
So याच्यामध्ये माझा, प्रकाश आणि Snowy चा आमचा,
स्नो स्नो snowy, तू काय तारेवरची कसरत करते बेटा? तुला म्हणजे असा मी शांत आवडतच नाही का?
तर याच्यामध्ये सगळं हे हॉटेलमधनं आणलेलं सुद्धा घेऊन जाते.
<laughs> तो आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, पैसे भरले आहेत, घेऊ शकतो.
हो, पण आम्ही मोठ्या गोष्टी कॅरी करत नाही. याच्यात ॲक्च्युली दुसऱ्या ब्रँडचं मॉइश्चरायझर आहे, फक्त
बॉटल म्हणून वापरते.
बॉटल छोटी आहे म्हणून मग ही वापरते. जे पण पॉसिबल होतं ते सगळं ह्याच्यामध्ये मी टॉयलेटरीज आणि क्रीम्स आणि मॉइश्चरायझर्स हे.
आता फोर्थ, ही झाली थर्ड बॅग
आणि ही last bag is all about makeup and cosmetics. तर माझं जेवढं पण काही कॉस्मॅटिक्स असतात, मेकअप प्रोडक्ट बेसिकली, ते सगळं ह्याच्यामध्येही येतं.
आहे का? तुम्ही पण असं करतात का सांगा.
आणि there is one more bag.
अरे अजून बाकी आहे. ही snowy ची स्पेशल बॅग आहे बाबा, ही नवीन माग. अच्छा ही वेगळी आहे.
So ही बॅग जॅन्टमॅटिक आहे.
ओहो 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 हो.
आता ही बॅग एक्स्ट्रा वाढली आहे, जनरली मी हे कॅरी करत नाही, but this is all about jewellery this time. स्नोईच्या बांगड्या, स्नोईच्या ज्वेलरी, माझ्या बांगड्या, काही माझी jewellery, so everything is in here.
हा, कारण की आता गुजरातला गरबा करायला चाललो आहे.
हे खूप कॉम्पॅक्ट आहे, खूप इझिली क्लोज होऊन जातो, तर त्यामुळे ही एक एक्स्ट्रा बॅग मी सोबत कॅरी.
येस, आणि जस्ट FYI, अजून मेन बॅगेपर्यंत आपण पोहोचलोच नाही ना. या फक्त पाच बॅगा, फक्त एक्स्ट्रा बॅग आहेत या एक्स्ट्रा. आता मेन बॅग अजून बाकी आहे.
येस. आणि ही snowy ची नवीन बॅग जी आलेली आहे, स्पेशली snowy साठी मागवली होती, कारण की snowy चं सामान आणि माझं सामान एका सुटकेसमध्ये राहायचं आणि मग ते मिक्सअप होऊन जायचं, which was headache.
मिक्सअप होऊन जायचं सगळं.
तर snowy च्या बॅगेमध्ये दोन सेक्शन्स आहेत. तर या सेक्शनमध्ये is all about तिचे घरी घालणारे कपडे. तर आम्ही मेजर टाइम सुरतमध्ये घरी असणार आहोत, तर इथे तिची सगळी चुटर पुटर बनियान, हे ते फ्रॉक्स, ते सगळं इथे आहे डेली यूजवाले.
Daily use, daily use.
आणि या पर्टिक्युलर सेक्शनमध्ये आहे तिचे बाहेर घालायचे, हे नाही आहे ना का snowy,
<laughs> तिने तिकडचे पण टाकून दिले हुशारने.
हा. आणि हे या सेक्शनमध्ये आहे तिचे बाहेर घालायचे कपडे प्लस लेहंगा वगैरे जो काही राहणार आहे तो. असे तिचे snowy चे या सुटकेसमध्ये.
आणि ऍक्च्युली इथं टॉयलेटरीज आणि बाकीचं पण ठेवू शकतो, पण ते आम्ही सेपरेटच केलंय मॅनेज.
हो, पण मग मी ते snowy चं आणि आमचं सगळं एकाच ह्याच्यात आहे, तर त्याच्यासाठी काही वेगळ्या ह्याच्यात भरत नाही आहे. पण this is also a nice space. आणि इवन snowy चे शूज पण ह्याच्यामध्येच मी टाकले आहेत. जे एक्स्ट्रा पेअर ऑफ शूज आहे ते पॉलिथिनमध्ये घालून तिच्या सेक्शनमध्ये.
तर म्हणजे ही सेपरेट बॅग होऊन गेली snowy ची, जिच्यात snowy चा सगळा सामान होऊन गेला. snowy ती एक्स्ट्रा बॅग काढ,
याच्यात आहे बऱ्यापैकी अजून जागा. तर अशी ही snowy ची बॅग आणि आमची बेसिक टॉयलेटरीज. तर आता फक्त जे मेजर पॅकिंग राहणार आहे ती snowy चं मदर बॅग राहणार आहे आणि आमच्या दोघांची एक सुटकेस राहणार आहे.
एक सिंगल बॅग आमच्या दोघांची करतोय, पॅक करतो. डन अँड डस्टेड. snowy ची पॅकिंगने आमचे याची सुरुवात झालेली आहे. अशी बंद, अशी बंद. आणि ही आहे बट बेबीची सिट अँड गो. आता बघा ही बंद झाल्यानंतर कशी होते.
ही अशी फार ब्युटिफुल आहे आणि खूप स्मूथ हिची चाकं आहेत आणि ती चेन वगैरे मला फंडा नाही आहे, प्रॉपर लॉकवाला फंडा आहे आणि खूप स्मूथ आहे.
फिरव, खूपच सुंदर आहे. डायरेक्ट लॉक आहे,
हा, very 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 smooth, very smooth locks.
chain नाही ऍक्च्युली, याला चैनच नाहीये. Yes, आणि इकडे पाण्याची बॉटल, बाकी ते बसायचं वगैरे आपण जाताना दाखवूच.
इथं हँडल हो
एनिवेज ठीक आहे, तर अशी पॅकिंग झालेली आहे मित्रांनो. All set for the Ahmedabad Gujarat trip. मी 2012 नंतर आता पहिल्यांदा, 2012 पण ऍक्च्युली त्याच्या आधी मी कॉलेजला असताना पण कधी गरबामध्ये सुरतला गेलो नाही. तर म्हणजे ऑलमोस्ट असं समजा 15-16 वर्षानंतर मी सुरतला जाणार आहे गरबा करायला. सुरत म्हणजे आधी अहमदाबाद जातोय, अहमदाबादहून सुरत जाणार आहे. तो भयंकर मजा येणार तुम्हाला, एकदम चुम्मेश्वरी मजा म्हणजे. सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. आणि व्हिडिओ बघता बघता कमेंट खाली त्याच्या स्लाइडला जा, हाईपवरती क्लिक करून हा व्हिडिओला हाईप करून द्या, मजा येणार आहे.
नाही होत, नाही होत.
जसं स्नोने सांगितलं काय होणार आहे, एक्साइटिंग होणार आहे. स्नो कसं होणार आहे?
Exciting.
Exciting होणार आहे. तो अशी काही तयारी सुरू आहे. आमची बॅग झाली. ट्रेन आहे आपली उद्या. आता आत्तापासून पॅकिंग करू, तेव्हा उद्या कुठं तरी होईल.
मॉलमध्ये.
मॉलमध्ये नाही, ट्रेन मध्ये.
स्नोईची मेहंदी बघितली का? स्नोईची मेहंदी बघितली का?
ही मेहंदी दाखव. हे बघा ही चुटकी, हे बघा ही, हे बघा ही, ही छटाक बघा कशी मेहंदी काढली.
उलटा हात, उलटा हात. वाव, सुंदर दिसते.
ओ छटाक.
त्याने खूप पेशन्सफुली बसून ती मेहंदी काढली.
हा, खूप तिला खूप आवड, खूप आवड आहे makeup, mehndi, full full. Okay guys, this is next day evening. 7 वाजलेत, 9ला आपली ट्रेन आहे पुणे स्टेशनवर. पुणे स्टेशनवरच निघणार आहे. सगळी तयारी झाली आहे, ते पुढे निघालेत, मी पण निघतो. आपण भेटूया खाली. दीपक येतो सोडायला पाहिजे. आपल्या 1 2 3 दोनच बॅग ठेवल्यात मेजर. तर चलो चला आमच्यासोबत. ही जर्नीमध्ये खूप मजा येणार आहे, कारण की आहे स्नोईची first train journey. So let's go.
Bye तर कर अंकलला. मेहंदी कडेवाले कुठे ना.
कसं प्लीज म्हण, पापा प्लीज वरती ये.
प्लीज पापा प्लीज बोलतीये.
हा आलो. तर अंकल अजून पण उभा आहे बघ तिथं. अंकल जातच नाहीये.
जा जा.
अरे ऐकू येत नाही, ओरडू नको.
आई ओरडू नको, त्याला ऐकू नाही येत स्नोई. अंकल ऐकू नाही येत.
अंकलला ऐकू येत नाहीये. चल अंकलला भेटून यायचं का एकदा? स्नो, अंकलला भेटून यायचं एकदा?
नाही.
अंकल आना 2 तारीख को.
स्नो शार्प 9ला ट्रेन निघाली. स्नोईची जर्नी स्टार्ट झाली.
बाय.
मज्जा येणार रे.
ये are you excited? आहे माउथ मध्ये आहे सगळे. प्रियंका चालेल. जोरात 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 जोरात.
Good morning Snowy, good morning. Time on time.